कोल्हापूर जिल्ह्यातील सध्या विशाळगडावरील जो अतिक्रमणावरून हिंसाचार झालेला आहे, त्या संदर्भात आज आष्टी तालुक्यातील मराठा सेवा संघाचे सर्व पदाधिकाऱ्यांनी आज या ठिकाणी बैठक घेतलेली आहे. आपल्यासोबत मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष तानाजी बापू जंजिरे आहेत. जाणून घेऊया नेमकं काय मागणी आहे आणि ते काय आवाहन करणार आहेत. हा बापू, काय सांगणार आहेत? गेल्या काही दिवसापासून विशाळगडावरील जो अतिक्रमणावरून जो वाद पेटलेला आहे, त्या संदर्भात काय?
खरं विशाळगडावरचा अतिक्रमण हे सर्वच धर्मियांचं थोडंफार कमी जास्त तिथं अतिक्रमण आहे आणि हे अतिक्रमण काढायला कुठल्याही समाजाचा किंवा तिथल्या लोकल लोकांचा किंवा कुठल्या पक्षाचा, विरोधी पक्ष, सरकार पक्ष ह्यांचा कुणाचाच विरोध नाहीये. अतिक्रमण हे कुठल्याही धर्माचं असू दे, ते खरं काढलंच पाहिजे. अतिक्रमणामुळं बरेच प्रश्न निर्माण होतात आणि हे काढायला मराठा सेवा संघाचा बिलकुल विरोध नाहीये. परंतु ह्या अतिक्रमणाच्या आड दडून कुठलं राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर ह्याला मात्र मराठा सेवा संघाचा विरोध आहे. आणि मराठा सेवा संघ अगदी स्थापनेपासून कुठल्याही धर्मामध्ये वाद घडू नये, दंगल घडू नये, ही मराठा सेवा संघाची आद्य भूमिका आहे. पूर्वी होती, आज आहे आणि उद्या पण असेल. आणि मराठा सेवा संघाच्या या समन्वयाच्या भूमिकेमुळं मराठवाडा किंवा महाराष्ट्रामध्ये होणारे दंगली, वाद बऱ्यापैकी कमी झालेले आहेत, हे सर्व समाजाला पण माहीत आहे. आता कालचा विशाळगडावरचा, ह्याच्यामध्ये खरं दोन गोष्टी आहेत. विशाळगडावरचं अतिक्रमण आणि विशाळगडापासून 3 ते 4 किलोमीटर पायथ्याला असलेलं गजापूर हे गाव. गजापूर अतिक्रमणाच्या आड दडून गजापूर मधील 40 ते 45 मुस्लिम समाजाच्या वस्तीला जे लक्ष केलं गेलं, या लोकांचा, हे लोक निरपराध आहेत, या लोकांचा कुठेही अतिक्रमणाला विरोध नाहीये. त्यांचे ज्या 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 लोकांची घरं तोडली, कुलूप लावलेली घरं तोडली, लहान मुलं, लहान मुलांच्या खेळणी सुद्धा तोडल्यात, टू व्हीलर, फोर व्हीलर ह्या तोडणं हे ठीक आपण समजू शकतो, पण लहान मुलांच्या खेळणीवर काठ्या घालणं म्हणजे हा किती द्वेष समाजामध्ये भरलेला आहे. खरं हा द्वेष समाजात नको आहे आणि मराठा सेवा संघाचं खरं ह्या द्वेषाला विरोध आहे. सर्व समाजानं सलोख्यानं राहायला पाहिजे आणि निरपराध लोकांवरती असे अन्याय व्हायला नाही पाहिजे. म्हणून महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे की याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करावी किंवा न्यायालयीन आयोग याच्यावरती स्थापन करावा, न्यायालयीन SIT बसवावी आणि याच्यामध्ये दोषी असतील.
खरंच अशा समाज विघातक कार्य करणाऱ्या लोकांना कठोरातली कठोर शिक्षा द्यावी ही मराठा सेवा संघाची भूमिका आहे आणि मराठा सेवा संघ अशा भूमिकेला कधीही कचरणार नाही. मराठा सेवा संघाच्या भूमिकेतून मी सर्व समाजाला, मग तो कोल्हापूर असेल, पुणे असेल, बीड जिल्हा असेल, सगळे समाजाला, त्यातल्या तरुण मंडळींना मी हे आव्हान करतो की समाजातला सलोखा टिकलं तर आपली संस्कृती टिकेल आणि आपले दररोजचे कामं आपण बघू आणि सर्वांना दररोजचं आपलं जीवनाकडे लक्ष द्यायला वेळ मिळेल. तरी तरुण मित्रांनी अशा गोष्टीचा जास्तीत जास्त निषेध करावा आणि याचा समाजामध्ये परिणाम होईल असं काही कृत्य करू नये, ही नम्रतेची विनंती.
परंतु बापू, निवडणुकीच्या तोंडावर आलेला आहे आणि या निवडणुकीच्या तोंडावरच हा मुद्दा मांडलेला आहे, त्याविषयी काय?
नाही, खरं लोकसभेच्या पराभवानंतर अशा गोष्टी कुठले पक्ष, समजा भाजप की जे पराभव आजही पचू शकलेले नाहीये, तर हे लोक असे कृत्य करतील किंवा समाजात भांडण लावायच्या मताच्या ध्रुवीकरणासाठी प्रयत्न करतील. हे आदरणीय मनोज दादाने 8 दिवसापूर्वीच अगदी जाहीर सभेतून सांगितलं मराठवाडा दौऱ्यामध्ये की सरकार समाजा समाजामध्ये दंगली घडवण्याचा प्रयत्न करत आहे. कधी ओबीसी विरुद्ध मराठा, कधी मुस्लिम विरुद्ध मराठा, तर हे वाद लावण्याचा प्रयत्न हे करतील मताच्या ध्रुवीकरणासाठी. तर समाजानं त्यांच्या हे डाव वेळेच ओळखले पाहिजेत आणि अशा विघातक कृत्य करणाऱ्या लोकांना जास्तीत जास्त शिक्षा केली पाहिजे.
त्याचबरोबर डॉक्टर नदीम शेख हे आपल्यासोबत आहे. डॉक्टर साहेब, काय सांगणार आहेत या हिंसाचार प्रकरणी?
गजापूरमध्ये झालेला हिंसाचार निश्चितच निंदनीय आहे आणि मराठा सेवा संघाचे अध्यक्ष सन्माननीय तानाजी बापू जंजिरे यांनी अतिशय विस्तृतपणे सगळी माहिती सांगितली की अतिक्रमण काढायला कोणाचा विरोध नाही, पण या न्यायप्रविष्ट असणाऱ्या प्रकरणात एखाद्या समाजाला टार्गेट करून अतिशय खालच्या स्तरावर जाऊन महिलांना, लहान मुलांना मारहाण करणे, नुकसान करत असताना लहान मुलांच्या गाड्या फोडणं ही मानसिकता लक्षात येते. तर माझं तर स्पष्ट मत असं आहे की ते जे काही हिंसाचार करणारे लोक आहेत तो कोणता समाज नव्हता, ती एक टोळी आहे आणि ही हिंसाचार करणारी ही विघ्नसंतोषी टोळी, त्याच्या मागे असणारे जे मुकदम आहेत, जे म्होरके आहेत, ते पण शोधून देणं हे पोलीस प्रशासनाचं काम आहे. फक्त झालेला हिंसाचार हे निश्चितपणानं सगळ्या जाती धर्माला अमान्य आहे आणि ज्यांनी कुणी केलंय हे होणारच होतं, कारण मराठा आरक्षणाच्या निमित्तानं मराठा समाज, दलित समाज, मुसलमान समाज हा एकत्रित एक वज्रमूठ तयार झाला आणि संविधानिक बाजूने उभा राहिला आणि ही वज्रमूठ कुणाला नकोय हे आता समाजाला कळून चुकलंय. आणि म्हणून आदरणीय मनोजदादा जरांगे यांनी प्रत्येक वेळी सांगितलंय की हा मुद्दा दाबण्यासाठी म्हणा, समाजामध्ये एक वितुष्ट निर्माण करण्यासाठी या प्रकारचे हिंसाचार निश्चित केले जातील. आपण सावध राहावं. मुस्लिम समाजाला मराठी मुस्लिम समाजाच्या चळवळीच्या माध्यमातून त्याचा एक पदाधिकारी या नात्यानं मी आव्हान करू इच्छितो की निश्चित मनानं आपल्यावर अन्याय झालेला आहे, पण या क्रियेचा प्रतिक्रिया देताना मात्र आपण संयमानं, संवैधानिक दायऱ्यात आणि शांतता अबाधित राहील, जेणेकरून करणाऱ्याचा जो हेतू आहे तो साध्य झाला नाही पाहिजे. ह्या प्रकरणात आपण न्यायालयीन लढा लढू, संविधानिक मार्गाने आपल्या मागण्या ठेवूयात आणि मराठा, मुस्लिम, दलित ही जी वज्रमूठ तयारी आहे ती अबाधित ठेवण्याचं काम मात्र आपल्या सर्वांना या निमित्तानं निश्चितपणानं करावं लागणार आहे.
एकंदरीत आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे, जो विशाळगडावरील जो हिंसाचार झालेला आहे, त्या हिंसाचार मागील जे उद्रेक करणारे आहेत, त्या उद्रेक करणाऱ्या मागील मास्टर माइंड कोण आहे याचा शोध घेतला पाहिजे आणि त्यांना कठोरातली कठोर शिक्षा झालीच पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्व नवयुवकांना, सर्व समाजाच्या नवयुवकांना या ठिकाणी मराठा महासंघाच्या वतीने तालुका अध्यक्ष, मराठा सेवा संघाच्या वतीने तालुका अध्यक्ष तानाजी बापू जंजिरे यांनी आवाहन केलेलं आहे. प्रत्येक युवकांनी कुठलाही उठाव करू नये, शांततेत संविधानिक मार्गाने या ठिकाणी शांत बसावं, असंच आवाहन या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांनी झुंज मराठीशी बोलताना दिलेलं आहे. कॅमेरामॅन अमोल घोडकेसह संदीप जाधव, Zunj marathi News, Ashti Beed.